शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी अविनाश पुन्हा एकदा शेतीविषयक एका नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजचा विषय आपण निवडलाय ते म्हणजे शिमला मिरची. खरं तर या मिरचीनं अनेक वर्ष पाठीमागचे महाराष्ट्रासहित देशभरातले अनेक शेतकरी हे त्या ठिकाणी कोट्याधीश बनवलेत, परंतु अलीकडच्या काळामध्ये थोडंसं ह्या मिरचीची लागवड आपल्या भागात कमी होते आणि जो भाग या मिरचीची लागवड करतोय त्याचं चांगलं संगोपन करतोय, नियोजन करतोय, त्याला मात्र ह्या मिरचीतून अतिशय चांगल्या पद्धतीचा पैसा कमवता येतोय. जातीवंत शेतकरी ह्या मिरचीची अजून देखील लागवड करतोय, कारण त्याला यातलं सगळं माहित आहे. तो बरेच वर्ष शेती तरकारी करत असल्यामुळं थोडासा अनुभव जर त्याच्या पाठीमागं असला तर या तरकारी पिकातून चांगल्या पद्धतीचा नफा कमवता येतोय. खरं तर आज या शिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये मी उभा आहे, थोडंसं पायाला लागल्यामुळं काठी घेऊन उभा आहे. आणि हे जे काही प्लॉट आहे जवळपास वीस पंचवीस गुंठ्याचा प्लॉट आहे. आज चाळीस रुपयानं तोडा इथं चालू आहे. मी मगाशी माल शूट करत होतो, तुम्हाला व्हिज्युअलमध्ये दाखवतो. अतिशय देखणा असा माल आहे. या प्लॉटवर कुठेही गुंजभर सुद्धा कुठल्या पद्धतीच्या रोगाचा अटॅक नाही. माल अतिशय देखणा आहे, चांगल्या पद्धतीचा भाव देखील मिळतोय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी काही दोन भावंड माझ्यासोबत उभा आहेत, दत्तात्रय कुंडले आणि अशोक कुंडले, हे अतिशय कष्टाळू लोक आहेत. ह्यांचं मी इथं उभा आहे तिथं शिमला मिरची आहे, पलीकडे घेवडा आहे, द्राक्ष आहे, पलीकडे साधी मिरची आहे, पिकॉडोर आहे. म्हणजे तरकारीमध्ये मास्टरकी असलेली लोक आहेत ती. द्राक्ष बेदाण्यामध्ये यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर बऱ्यापैकी व्हायरल होतात. अशी ही लोक शिमला मिरचीमध्ये आज चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेतात. मी खरं तर यांना मुद्दामून भेटायला आलोय, कारण आपण फार दिवसांपूर्वी शिमला मिरचीचा व्हिडिओ केला होता, त्यानंतर मी बऱ्याच दिवसानंतर आज शिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये उभा आहे. आणि हे पीक जर साधलं आणि हातामध्ये आलं, याचं जर नियोजन प्रॉपर झालं तर हे पैसा देणारं पीक आहे. यांनी कसं नियोजन केलं हे मात्र आज तूर्तास तुमच्यासाठी जाणून घेऊया. तुम्ही अजून देखील आमच्या प्लॅटफॉर्मवर नवे असाल तर आम्हाला आजच सबस्क्राईब करा, कारण शेतीविषयक वेगवेगळे व्हिडिओ मी सातत्याने तुमच्याकडे घेऊन येत असतो. दोन्ही भावंडाचं खरं तर स्वागत आहे. खरं तर थोडंसं चालत बोलायचं होतं मला इथं, पण आता हे पायामुळे काही चालता येणार नाही.
नमस्कार.
खरं तर देखना प्लॉट आहे एकदम, वीस पंचवीस गुंठ्याचा हा प्लॉट आहे.
हं.
वर मिरची आहे, पलीकडे द्राक्षाची बाग आहे, घेवडा आहे, वेगवेगळ्या पद्धतीचं तरकारी पीक आहे. आणि मगाशी यांनी सांगितलं की तरकारी शेतीच्या जीवावर सात एकर शेती, शेतीच्या जीवावर म्हणजे ज्या काळात शेतीवर रडलं जाते, रडतेत लोक शेती परवडत नाही म्हणून, त्या काळात भाऊभावानी फक्त कष्टाच्या जोरावर सात एकर जमीन घेतली. पहिले तर खूप बरं वाटलं तुम्हाला भेटून, दोघांचे खूप अभिनंदन.
धन्यवाद.
तर काय ही माल इतका भारी दिसतोय, कुठं सुद्धा रोगराई नाही, काय कशा पद्धतीने चालले ही शेती नेमकी, किंवा कसं करताय नियोजन?
सगळं काय सगळं वेळेवर व्यवस्थित नियोजन करायचं.
हा
रानातनं सकाळी रानात यायचं, त्यानंतर दिवसभरात शेड्यूल, औषध, पाणी, रसायन, ड्रीप खतं सगळं वेळेवर.
हम्म हा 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 हा
त्यामुळं शेतीशी दिवसभर शेतीत थांबणे, एकनिष्ठ राहून जर व्यवस्थित शेती केली तर भरपूर नफा होतो, काय तोटा होत नाही शेतीत.
हा बर हा हा हा
तर निष्ठा पाहिजे शेतीवर.
निष्ठा पाहिजे.
हां,
आता ही निष्ठेचं फळ दिसायला लागले. ही इतका देखणा प्लॉट आहे, कुठं सुद्धा टिपका नाही किंवा एक झाड फेल नाही किंवा झाड कुठं आता एवढा पाऊस पडला, अर्ली पाऊस झाला आपल्याकडं, आणि हे पीक असं आहे की हे रोगराईला जास्त अटॅक होते ह्याच्यावर, असं असून सुद्धा काय झालं नाही.
हो, जास्त अटॅक होतो. हो, वल्ला करपा, काय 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 नाही, सगळं औषध साहेबांचं नियोजन आणि वेळेवर फवारणी, पाऊस उघडल्यावर स्टिकर वगैरे घालून नियोजन करून व्यवस्थित फवारणी करायची.
हां. बर. हां हां. हम्म हम्म. आता किती एकर क्षेत्र आहे आणि कुठली व्हरायटी?
हे पंचवीस गुंठ आहे, वीस पंच वीस पंचवीस वीस गुंठ की पंचवीस गुंठ होईल अंदाजे.
हां. बरं, व्हरायटी कुठली आहे?
इंडस अकरा.
इंडस अकरा लावले.
हां,
ह्याची लागवड किती बाय कितीवर केली आहे?
हे पाच बाय सव्वा फूट जिग हां सव्वा फूट जिगजॅगमध्ये सत्तर इंचावर येते.
पाच बाय. बर, आता ही बेड भरली आता इथे. चला जरा थोडं चालत चालत बोलू, पुन्हा बांधाला बसू थोडंसं, मला चालता येत नाही.
हां, शेण बेड बेडवर बेडमध्ये शेणखत घालून परत ड्रीपची हे आपलं रासायनिक खते दहा सव्वीस सव्वीस, सुपर फॉस्फेट, परत मायक्रोन्यूट्रन्स सुप सगळं सर्व टाकून बेड उडवून घेतले.
हां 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 हां. बर बर. आणि
आणि प्रत्येकचं न्यूट्रीफास्टर वापरले.
हां, आणि बेड तयार करून घेतला.
बेड तयार करून मल्चिंग हातरून होलं पाडून <clears throat> लागण करून घेतले.
बरं, साधारण कधीची लागवड आहे ह्याची?
ह्याची लागण सहा जून.
सहा जूनची लागवड आहे.
हां
बरं, खरं तर आता ही थोडं बाहेर बसू चला, मला थोडं आता उभारता येणार नाही जास्त वेळ. बरं, आता ही डोंबे भरणी झाल्यानंतर लागवड केली तुम्ही ह्याची, अजून ह्याच्यामध्ये डोंबे भरणी करताना तुम्ही काय काय पद्धतीच्या काळजी घेतली अजून ह्याच्यात?
हां, त्यांनी निर्जंतुकरण करणे
बरं, निर्जंतुकीकरण म्हणजे?
म्हणजे फंगल इन्फेक्शन ते इन्फे म्हणजे फंगल म्हणजे त्याला मुळकूज वगैरे होणे म्हणून बेडमध्ये हे रसायन वापरले, म्हणजे औषध रसायन.
हां हां, औषध रसायन वापरलं. ही साहेब मदत करते तुम्हाला.
हां, साहेब साहेबाच्या मतेने आपण नाही, साहेब सांगू दे, साहेब सांगू दे, विचार
बरं, आता हे टेक्निकल माहिती तुम्ही सांगता का साहेबाला? साहेबाला सांगू द्या, साहेबाला विचारू. ठीक आहे, साहेबांनी बोलूया. थोडंसं पाऊस यायला लागला त्यामुळे अशोकराव उठून गेले तिकडे नियोजनासाठी. छत्री दे रे इकडं, एकच मिनिट. खरं तर थोडासा पाऊस आलाय, हे असा संघर्ष असतो शेतीमध्ये, म्हणजे शेतकऱ्या वाट्याला बी आहे. आम्ही थोडं बांधाव शेतकऱ्याला दाखवायला आलो तर ते आम्हाला बी खरं तर किती चॅलेंजमध्ये शेतकरी बिचारा काम करतोय बघा.
चॅलेंजिंग आहे.
थोडंसं व्हिडिओ शूट करायला म्हणून आलो तर इथं पाऊस आलाय आणि असल्या पावसात सुद्धा ही लोक काम करते. पलीकडे बी अजून काम चालू आहे, काम थांबवलेलं नाही. खरं तर साहेब थोडंसं टेक्निकली मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे. ह्याने खरं तर तुमचं नाव सांगितलं की ही माहिती सगळी आमच्या प्रतीकचे साहेब सांगतील, जे हे जे सगळ्या शेतीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी तुमचे प्रोडक्ट वापरत आलेत. मला थोडंसं तुमच्या प्रोडक्टचं तर माहिती पाहिजेच, पण प्रोडक्ट सोबत थोडंसं आमच्या शेतकऱ्याला टेक्निकली सुद्धा नॉलेज आम्हाला तुमच्याकडून पाहिजे. जर उद्या समजा मिरची किंवा शिमला मिरचीची लागवड करायची असेल आणि त्यातनं जर उत्पन्न बरं घ्यायचं असेल तर मला वाटतं शेतकऱ्याला तो ते ज्ञान किंवा ती माहिती असणं जास्त महत्त्वाचं आहे. मला थोडंसं ह्याच्या सुरुवातीपासून नियोजनापासून आपण अगदी लागवडीपासून हार्वेस्टिंग पर्यंत प्रत्येक स्टेजला जाऊया. ह्याने मला सांगितलं मगाशी चालत येताना की भेसळमध्ये काय टाकलं. मी पुन्हा रिपीट प्रश्न तोच तुम्हाला विचारतो की ह्याचं डुंबे भरणी करताना किंवा ह्याची बेड प्रिपरेशन करताना तुम्ही नेमकं काय काय केलं?
आता बेड भरणी करताना आपण यांना एक बेसल डोस काढून दिलता.
बर.
आता बेसल डोस मध्ये काय चोवीस चोवीस, दहा सव्वीस सव्वीस, प्रत्येकचं न्यूट्रल फास्टर, प्रत्येकची सुपर कॉम्बी म्हणून बावन्न किलोची मायक्रोन्यूट्रनची बॅग येत्या, ती एक बॅग आणि निंबू पेंट आणि आपलं होमनी बिमनी लागू नये म्हणून एखादं अ, कीटकनाशकचं असं आपण त्यांना बे- डोस काढून दिलता.
हम्म. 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 बर. हां. हां. बर बर बर.
आणि पूर्वी पहिले यांनी शेणखत बी चार टॉल्या एवढं पंचवीस गुंठ्याला घातलेल्या आहे त्या, वापरलेल्या आहे त्या.
वापरलाय चांगला. बर, खरं तर आता हे बेड प्रिपरेशन झाल्यानंतर मल्चिंग पेपर टाकून ह्यांनी सांगितलं मग जिगजॅग पद्धतीनं सत्तर इंचावरती लागवड करून घेतली.
हा. हम्म.
रोप लहानपणापासून चांगलं तयार झालं तर उद्या फळं चांगली मिळणार आहे ती.
बरोबर आहे.
तर त्या रोपाच्या ग्रोथसाठी किंवा रोपाच्या वाढीसाठी सुरुवातीच्या स्टेजला शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे नेमकी?
आता शेतकऱ्यांनी काळजी कशी घेतली पाहिजे की आपण जे बेड तयार केले ते ते पहिला बेड निर्जंतुक करून घेतला पाहिजे.
हम्म. म्हणजे काय?
निर्जंतुक करून म्हणजे कसं आहे, आता समजा त्याच्यात अगोदर तुम्ही कोणतं पीक घेतलंय त्या पिकावर ते त्या जमिनीतले फंगल अं, त्याच्यावर ठरलेले असतात.
हा हा
म्हणजे त्या पिकाचे फंगल, अं, कीटक हे त्याच्यासाठी आपण अं, त्याच्यासाठी आपण ते बेड आधी पहिले निर् निर्जंतुक करून घेतले पाहिजे ते.
बर. बर बर
त्याच्यासाठी आपण आता ह्यांना अं, की आपण प्रत्येक इंडस्ट्रीचं बायो प्रोटेक्ट म्हणून प्रोडक्ट येतोय, तो चौदा प्रकारच्या त्यात बॅक्टेरिया त्या त्या तो बायोप्रोटेक्ट प्रोडक्ट वापरताना कसा आहे, स्लरी बरोबर किंवा आपला सेंद्रिय गुळ ह्याच्याबरोबर ते वापरायचं, म्हणजे बॅक्टेरिया ऍक्टिव्ह होते ते फास्ट.
हां हां बर. बर. हां हम्म
ते त्यांना आपण ते पहिल्या आळवणीला दिलतं बायोप्रोटेक्ट, त्याच्यामुळे तुमचा बेड सगळा निर्जंतुकरण झालं.
हम्म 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 बर.
म्हणजे तुमची झाड रोपाची मुळीला जे डेव्हलप व्हायचं आहे त्याला अडथळा येत नाही काय, मुळी तुमची फास्ट डेव्हलप झाली, त्यामुळे रोपाचा ग्रोथ फास्ट चालू होतोय.
हम्म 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 हम्म
म्हणजे तुम्ही जे काय न्यूट्रिशन वापरताय ते फास्ट अपटेक करतंय आणि त्यामध्ये एनपीके अपटेकच्या बी बॅक्टेरिया आहेत त्या बायोप्रोटेक्टमध्ये, त्यामुळे तुमचं समप्रमाणात अपटेक होते.
हम्म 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 हा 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 बर. हम्म हम्म
समजा वातावरण अं, बिघडलं किंवा तुमचं चुकून नत्र जास्त गेलं तर ते बॅक्टेरिया काय करते त्या एन पी के समप्रमाणात तुम्हाला झाडाला अपटेक करते त्या, त्यामुळे प्लॉट स्टेबल राहतोय आणि ते आपण बघू शकतो प्लॉटमध्ये एकसारखा एकसारखा कोण हा स्टेबल सारखा.
हा. हा हा हा. हा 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 हम्म हम्म आता प्लॉट बघितला तर असा एकसारखा टेबल लँड सारखा दिसतो. हम्म हम्म
त्यामुळं कसं आहे, कोणतं एक रोप बारीक एक मोठा असं काही नाही आणि सेटिंग बी एकसारखं आहे सगळं.
हम्म हम्म हम्म
एन पी के सूक्ष्म अन्नद्रव्य, मुख्य अन्नद्रव्य हे समप्रमाणात अपटेक आहे ते, त्याचं ते कार्य आहे बायोप्रोटेक्ट.
हम्म हम्म बर. खरं तर आता हे रोप थोडंसं सशक्त सांगितलं, हे सगळं करताना तुम्ही मुळीवर विशेष लक्ष देत असाल, कारण कुठलं बी पीक असलं तर त्याची मुळी महत्वाची आहे.
हा, मुळीवर महत्वाचं लक्ष आहे. बरोबर, हा, बरोबर बरोबर.
मुळकूज होऊ नये किंवा निमॅटोड येऊ नये किंवा पांढरी मुळीची चाल चांगली राहावी, ह्यासाठी ह्या प्लॉटमध्ये काय केलं किंवा शेतकऱ्यांनी काय करावं जनरली, दोन्ही त्याची स्वतःही प्रॅक्टिस आणि तुमचं प्रत्येकची मदत कशी आहे?
आता जनरली म्हटला तर शेतकऱ्यांनी जसं आपण घर बांधतोय त्या टायमाला कसं पाया मजबूत पाहिजे, तसं जनरली म्हटला तर शेतकऱ्यांनी रोपांच्या मुळीवर काम केलं पाहिजे महत्वाचं.
हं. हम्म. बरोबर. हां हां हां
तसंच आपण ह्यांना आपल्या प्रत्येक इंडस्ट्रीजचं मुळीव काम करणारे प्रोडक्ट, मुळीव काम करणारे प्रोडक्ट कोणते आपले पी ग्रँड होमिक, किंवा नायट्रोमस ह्याच्या आळवणी आपण ह्यांना दिले त्या वेळोवेळी ज्या त्या स्टेजनुसार.
हां हां हां. हं. बर.
मग आता पी ग्रँड हुमिक म्हणजे आपलं अठ्ठ्याण्णव टक्केच हुमिक येतंय, त्याच्या जोडीला आपण आपलं एन ट्वेंटी फाय हे प्रोडक्ट एक आहे, तो आपण त्याच्या कॉम्बिनेशन देऊन त्यांना पहिले आळवणी दिलती.
हं. हं. बर. हं.
त्याच्यानंतर मग बाकीच्या आळवणी आपल्या रेग्युलर करून की परत आपले आळवणी नायट्रोमसची आली.
हं. हं.
नायट्रोमसमध्ये कसं आहे, आमचं पांढरमुळे फास्ट वाढ करतंय, स्टंप जाड करतंय, महत्वाचं झाडाचे झाड टेबल चांगलं करतंय.
हां, हां. हं.
त्याच्यानंतर आपण पाचवी आळवणी दिलेली होती ते प्लॅन्ट लिफ्ट बारा एकसष्ट आणि रेडीमिक्स.
बर, ते काय आहे?
मग मग आता बारा एकसष्ट येते हे आपलं इस्रायल खत येतंय आणि प्लॅन्ट लिफ्ट जी येतंय त्याच्यासाठी ते काय काम करते की तुमचं फुटवा, झाडाचा फुटवा चांगला करतंय.
बर. हं. हां. बर.
आणि रेडीमिक्स त्याच्या जोडीला दिलतं म्हणजे कॉम्बिनेशन.
हं.
रेडीमिक्स म्हणजे आपलं मायक्रोन्ट्रॉन्स येतंय.
हं.
तर मायक्रोन्ट्रॉन दिल्यामुळे काय होतंय, जे प्लांट लिफ्ट निघणारा फुटवा म्हणजे जे प्लांट लिफ्ट जे फुटवा काढतंय त्याला काळुकी, पानाचा रहाटपणा, झाडाच्या पानाचा रहाटपणा, काळुकी, झाडा चकाकी, ग्लेजिंग ठेवते.
हं. हां, हां, हां. खरं तर ह्याच्यामध्ये अ, ही सगळी शेती करतो आपण, ह्याची फळं चांगली यावी म्हणून, आणि त्यासाठी सेटिंग फार महत्वाची आहे किंवा फुलकळी फार महत्वाची आहे. तर ह्या शिमला मिरचीमध्ये फुलकळी चांगली निघावी किंवा सेटिंग चांगलं व्हावं ह्यासाठी नेमकं काय करता तुम्ही किंवा काय शेतकऱ्यांनी केलं पाहिजे?
आता जनरल शेतकऱ्यांनी फुल कळी जास्त निघण्यासाठी त्याला खत नियोजन हे महत्वाचं ठेवलं पाहिजे, त्याला न्यूट्रिशन व्यवस्थित दिलं पाहिजे.
हं. हं. हं.
ज्या त्या स्टेजला आता फुलकळीच्या स्टेजला ते फुलकळीचं न्यूट्रिशन दिलं पाहिजे.
हं.
आणि त्याच्यात आणि महत्वाचा विषय काय आहे की महत्वाचा विषय असा आहे की पाणी नियोजन व्यवस्थित बस झालं पाहिजे शेतकऱ्याचं.
हां, हां.
जर पाणी कमी बी पडलं तरी फुलगळ होणार आणि पाणी जास्त जरी झालं तरी बी फुलगळ होणार.
हं. हं. हं, हं.
त्यामुळे महत्वाचा विषय आहे तो पाणी नियोजनाचा विषय आहे.
हां, हां, हां.
त्यामुळे तिथं पाण्याचं जे न्यूट्रिशन आहे ते शेतकऱ्यांनी योग्य ठेवलं पाहिजे किंवा मग ज्या त्या
हं.
स्टेजनुसार पाणी नियोजन, स्प्रे
स्टेजनुसार व्यवस्थित पाणी नियोजन केलं पाहिजे. कसं आहे, शेतकरी बी आता आपले हे शेत कोंडले साहेब जे आहेत शेतकरी, हे बी शेती चांगल्या प्रकारे करते ते, त्यामुळे ह्यांना पाण्याचं नियोजन बी व्यवस्थित जमतंय.
हं. हं, हं.
जसं आपण सांगतोय जसं ते करतोय फार तसं हे व्यवस्थित पाणी नियोजन चांगलं देते ते, त्यामुळे ते व्यवस्थित होत गेले.
हं. हं. हं, हं.
आणि त्याच्यासाठी बी कसं आहे, पाणी नियोजन बी केलंय आणि आपण जे प्रतीक इंडस्ट्रीजचे फुलकळी निर्मिती होण्यासाठी जे प्रोटीन प्लस म्हणून जे प्रोडक्ट आपला येतोय ते त्यांच्या वेळोवेळ खाली न्यूट्रिशन स्प्रे हे व्यवस्थित त्यांनी जसं सांगेल तसं त्यांनी केलेलं आहे.
हं. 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 हं, हं. हां. हं.
त्यामुळे त्यांचं व्यवस्थित फुलकळी सेटिंग व्यवस्थित झालेलं आहे झाडाचं.
आता हे फुलकळी झाल्यानंतर हे जी साईज तयार होणं फार महत्वाची गोष्ट असते. तर सायझिंगला नेमकं काय काय गोष्ट तुम्ही साईजसाठी काय केलं इथे नेमकं?
बरोबर.
साईजसाठी आपण जरा शेणखत वापरले, ड्रीपचे खत वापरले, परत तेरा चाळीस तेरा वगैरे, परत बेचाळीस सत्तेचाळीस असे ड्रीपचे खते वापरले.
हां. हां. हां, हां. हां, हां. बरं. त्याच्या साईजसाठी नेमकं काय करायचं?
आता यांना आपण साईजसाठी आहे ना आपलं प्रतीकचं बेचाळीस सत्तेचाळीस दिलेले होते, ते त्यांनी वापरलेले, आता त्यांनी सांगितले.
हं. हां, हां. हं.
परत त्याच्यानंतर आपण सेटिंग चांगल्या प्रकारे हो होण्यासाठी आपलं प्रतीकचं खालून न्यूट्रिशन नऊ चाळीस नऊ प्लस टी, त्याच्या जोडीलाच आपण रेडी मिक्स कॉम्बी जी आपली येते मायक्रोन्यूट्रॉन ते आपण ड्रिपद्वारे दिलेले होते.
हम्म. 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 हम्म, हम्म. बर.
आणि वरून फुलकळी ड्रॉपिंग न होणे, कारण कंटिन्यू पाऊस असल्यामुळं फुलकळी ड्रॉपिंग हो होण्याचे चान्सेस जास्त आहे.
पाऊस.
ते ते फुलकळी शंभर टक्के सेटिंग होण्यासाठी आपण प्रत्येक इंडस्ट्रीचं पीक फ्लावर म्हणून एक प्रोडक्ट आहे, तो आपण यांना स्प्रेला दिलता.
हम्म. हम्म. बर.
पीक फ्लावर प्लस कॅल्बोर कॅल्शियम बोरॉन हे असं कॉम्बिनेशन टाकून आपण त्यांना स्प्रेला पीक फ्लावर म्हणून दिलता आपण.
हां, हां. बर, बर. हां, हां. बरं, आता ह्याची साईज काय गणित आहे असं?
साईजसाठी आता आपले बेचाळीस सत्तेचाळीस, तसंच आपलं प्रत्येक इंडस्ट्रीचं बेचाळीस सत्तेचाळीस जसं येतंय तसं ते बेचाळीस सत्तेचाळीस वापरलेलं आहे.
बर. हां. हां.
परत आठ आठ तीस असं ग्रेड वापरलेले आहे त्यांनी साईजसाठी.
हां.
आणि जर आपण जे न्यूट्रल फास्टर जे रासायनिक डोसमध्ये वापरले पहिल्यांदा ते सकट आपलं साईजसाठी काम करतंय.
हां, हां. आता हे जर मी बघितलं तर ह्याच्यामध्ये शायनिंग लस्टर चकाकी अशी मालाला एक नंबर आहे. कुठला अटॅक नाही झाला त्या मालावर कुठल्या पद्धतीत, तर ते त्याचं कसं नियोजन घातलं?
बरोबर. ते नियोजन म्हणजे स्प्रे मध्येच की असं नियोजन, त्याच्यामध्ये आपलं प्रोटीन आहे ना, प्रोटीन प्लस जे येतं या ते आपलं फुलकळी निर्मितीसाठी बी काम करतंय ते, आणि फुगवण आणि ग्लेजिंगसाठी बी काम करतंय.
हां, हां. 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 बर.
तसंच आपलं पीक फ्लावर येते ते ड्रॉपिंगसाठी बी काम करते, म्हणजे सेटिंग चांगलं करते, ड्रॉपिंग अजिबात होऊन देत नाही.
का तर शेतकरी रोगाचा काय अटॅक झाला का ह्याच्यावर कुठल्या?
नाही, रोगाचा अटॅक काय झाला तो नॉर्मल थ्रिप्स.
थ्रिप्स.
हां, या वातावरणात थ्रिप्स भरपूर येतो.
बर. हा.
त्यात आपण चॅलेंजिंग व्यवस्थित साहेबांचं नियोजन आहे ना, वेळच्या वेळी स्प्रे.
हां. हे किती टक्के, किती ह्यांचं लय नियोजन वापरलं प्रत्येकचं, किती टक्के पर्सेंट नियोजन आहे प्रत्येकचं तुमच्या ह्या सगळ्यामध्ये?
प्रत्येकचं साठ सत्तर टक्के.
सात सत्तर टक्के नुसतं प्रत्येकच आहे आणि बाकीचं मग राहिलेलं चाळीस टक्के.
हम्म. हां, चाळीस टक्के.
बरं, कारण हे बरेच सांगतायत प्रोडक्ट की इथं प्रतीकचं हे वापरलंय, प्रतीकचं ते वापरलंय. रिझल्ट आहेत का ह्यांचे प्रत्येक?
हो, रिझल्ट आहे.
हां, सही साहेब येतील शेतात येतील नो?
होय. हो साहेब. होय.
नाहीतर ही व्हिडिओ करताना तेवढे म्हणायचे आम्ही जातोय,
नाही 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 साहेब येतात आठवड्याला दहा दिवस, दहा पण दहा दिवसाला येतात.
येते तिथं.
होय.
बरं, खरं तर आता साहेब हे मुद्दामून काय विचारतोय, कारण शेतकऱ्यांनाही तुमची खात्री द्यायला पाहिजे.
हा <laughs>
आता हे बऱ्याच वेळा काय होतंय, व्हिडिओमध्ये टेक्निकल माहितीसाठी काही कंपनीचे लोक आम्ही सोबत घेतो.
हा टेक्निकल बरोबर.
बऱ्याच वेळा व्हिडिओ बघणाऱ्याला पण असं वाटू शकतं की या कंपनीच्या प्रमोशनसाठी हा बसलाय का,
हा हा
हा बस असं नाही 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 नाही.
पण शेतकऱ्याचं काय होतंय, शेतकऱ्याला टेक्निकल सांगायला थोडी अडचण येते, म्हणून यांनी सांगितलं की साहेब बोलतील आणि साहेब सांगताना मी प्रत्येकचं सांगते एवढ्या पर्सेंटेजमध्ये, म्हणून तुम्हाला विचारलं की किती टक्के प्रत्येकचं वापरले.
हो, वापरले वापरले वाप भरपूर वापरले.
ते पुन्हा घ्या छत्री, काय आईला हे अवघड झाले आता, मोठा सडागा आलाय. ओके, आता मला पुढे सांगा अजून, हे हे जी ह्याच्यावर जी थ्रिप्स पडते म्हणजे आता ह्या जास्त अटॅक होतो, त्या थ्रिप्ससाठी काय करायचं नेमकं, शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे?
ट्रिपसाठी आता बाजारात जे प्रोडक्ट आहे ते
हां
भरपूर
जे भरपूर प्रोडक्ट आहे ते प्रत्येक कंपनीचे, मग आता त्यात जे चांगले प्रोडक्ट आहेत एक चार पाच, त्याचा त्यांनी स्प्रे घेतला पाहिजे योग्य कॉम्बिनेशन वापरून.
हां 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 इथं काय वापरले?
नाव
इथं आपलं आता आयुर प्लस म्हणून आपलं वापरलेलं आहे.
हां.
पण इतर सांगे सांगायचं म्हटलं तर मग आता आयुर प्लस जसं आपलं येतंय तसंच बायो तीनशे तीन आहे, डेलिकेट आहे, बेनिव्या आहे, एक्सपोनस आहे, ही जसं प्रोडक्ट आहे ते तसंच प्रकारे एक आपलं आयुर प्लस येतंय.
हां. हां, हां. हां, हां. हां, हां. बर. हम्म.
त्याचा आपण आयुर प्लसचा इथं
बर.
वापर
वापर केला थ्रिप्सला.
वापर केलेला आहे, स्प्रे दिलेला आहे थ्रिप्ससाठी.
बर, आणि व्हायरससाठी?
व्हायरससाठी आपलं प्रोटेक्टिव्ह प्लस म्हणून येतंय, त्याचा बी आपण इथं वापर केलेला आहे.
हां, हां. व्हायरस कशामुळे येतो एवढा ह्या पिकावर?
पांढऱ्या माशीमुळे
पांढऱ्या माशीमुळे.
पांढरी माशी आहे, खाली मुळी व्यवस्थित चालली पाहिजे.
फंगल, हा
हां.
जे तुम्हाला मगाशी म्हणलं तसं की मुळी जेवढी डेव्हलप होईल तेवढी रिंग
हां.
तेवढं स्ट्रॉंग होत.
पडली नाही पाहिजे मुळीला.
हा
हां.
जर मुळीला रिंग पडली तर वर झाड व्हायरसवर बळी पडते.
हां.
म्हणून पहिल्यांदाच आपण विषय घेतला तो मुळीचा.
मुळीचाच घेतला. हां, हां.
त्यामुळं महत्वाचा पाया मजबूत पाहिजे तर वर इमारत चांगले मोठे होत्या.
हां, मग पुढे होतं, मोठे होते. हां. बरं, आता हे थ्रिप्सला अजून काय काय कर- करता तुम्ही नेमकं? हे आता हे झालं, मुळी झाली, वरनं फवारणी करताना काय करता?
आता हा फवारणी आहेत की आपल्या आता ह्याच्यात कसं असं राहते फवार स्प्रे मध्ये एक करप्याची फवारणी, एक आपले तुमचे थ्रिप्सची फवारणी आहे, सेटिंगची फवारणी आहे, फुलकळी वाढीसाठी फवारणी आहे, पानाला फुलाला ग्लेजिंग, मालाला ग्लेजिंग राहण्यासाठी फवारणी आहे.
हां. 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 हां.
हे स्टेप बाय स्टेप फवारणी आम्ही यांना पंधरा दिवसात शेड्यूल देऊन गेलो की ह्यांचं महत्वाचं कामाचं नियोजन परफेक्ट आहे.
हां, हां, हां.
त्यामुळं व्यवस्थित कोणत्याही प्रकारचं याच्यावर रोग येतच नाही.
हां, हां, हां.
कामा हा त्यांची हा
आता इथं दिसतोय बरं का तसं रोगाचा कुठला अटॅक नाही. आता मला सांगा, ह्याची साईज यासाठी काय करताय साईज?
साईजला आपलं प्रतीकचं बेचाळीस सत्तेचाळीस दिलेलं आहे, पुन्हा आठ आठ तीस म्हणून येते आपलं ग्रेड येत्या, ते आपण वापरलेलं आहे.
बर. हां. हां.
रासायनिक खतामध्ये आपण जे पहिलं न्यूट्रल फास्टर म्हणून आपली पंचवीस किलोची एक बॅग येते ती आपण ह्याच्यात वापरलेली आहे.
बर.
आणि वरची वरची आपण एक तोडा झाल्यावर ना तोडा समजा पुढं चार दिवस आहे त्याच्या आधी आपण बेचाळीस सत्तेचाळीस आठ आठ तीस किंवा न्यूट्रल फास्टर ही आपण ड्रिपनच देतोय.
हम्म. हम्म. बर, ह्याला पाणी किती टाइम सोडलं पाहिजे? किती सोडता ह्याला टायमिंग पाणी?
पाणी तसं एक आड एक आड सोडतं.
एकाड म्हणजे कसं?
कसं एक आड पाणी सोडायचं एक तासभर अर्धा तास लागेल तेवढं, म्हणजे त्याची भूक किती आहे तेवढं.
हां. हां. हां.
आणि त्यानंतर ड्रीप म्हणजे बेड बघ उचलून बघायचं कागद, मग पाणी किती म्हणजे ओलं जास्त आहे का कमी
तुम्हाला कसं कळते त्याची भूक किती आहे ती? हां.
माती चेक करायची,
आहे, माती चेक करायची बेडच्या खाली.
बर. हम्म, हम्म, हम्म.
बेडचं कागद उचलायचा, जर चुक्कुल होत असला,
हम्म. हम्म.
जर मातीचा गो लाडू होत असला
गोळा होत असला, लाडू होत असला तर पाणी कमी सोडायचं.
हा
हां.
आणि जर लाडू होत असला, जास्त होत असला ना, पाणी सोडायचं नाही, फक्त खत सोडायचं आणि बंद करायचं.
हम्म.
बंद करा.
हा, म्हणजे ते हे पाणी तुम्ही तसं तपासताय तुम्ही.
हां हां
बरं, कारण आता ह्या सगळ्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं ना मगाशी, कारण पाणी जास्त झाली बी कळी गळते, कमी पडले तरी बी कळी गळते, म्हणजे हे सेन्सिटिव्ह आहे असताना ज्या ते, त्यामुळे पाण्याचं नियोजन ह्यातलं महत्वाचं नियोजन आहे.
गळी गळत गळत हां
हे साधारण किती तोडं निघ-, निघते ह्याच्यात?
दहा अकरा तेवढं चांगलं एक नंबर निघते.
एक नंबर ना.
हां
बरं, आता आज दोन टनाचा तोडा झालाय, आता हे पुढे वाढत जातं का कसं होतं?
हो हो वाढत जातं.
हां.
दोन टन तर तीन टन, परत चार टन, परत आणि थोडं कमी येते.
हां. हां. हां.
आपण त्याचा भार म्हणून थोडक्यात एक चार बार चांगलं निघाल्यावर परत जरा कमी होऊन आणि परत वाढते.
हां, हां, हां. वाढतंय ह्याचं.
हां
ह्यात पिकात किती, किती तोड होणं म्हणजे चांगलं तोड असते शिमला मिरची?
शिमला मिरची तर एक दहा तोडं चांगलं झालं ना भरपूर पैसे मिळते.
हां, पैसे मिळतात भरपूर.
आता हे वीस गुंठ्याचं क्षेत्र आहे तुमचं, ही एवढं खर्च सांगितलं ह्यांनी सारखं ही फवारणी आहे ती फवारणी आहे, शिमला म्हणलं त्यात पुन्हा पावसाचा असा अटॅक की सारख्या फवारण्या करावं लागते.
हम्म. हम्म. हम्म.
बरेच जण तर हे जर सेडनेटमध्ये म्हणून तर उत्पादन घेते ती बरेच शेतकरी.
हो हो.
आता हे एवढ्या फवारण्या तुम्ही करता, ह्याचा किती खर्च येतो साधारण? आता ही अर्धा एकर आहे, किती खर्च आला ह्याला आतापर्यंत?
हम्म. आत्तापर्यंत ह्याला एक लाख रुपये खर्च आला
नुसत्या फवारण्याचा का रोपांपासून सगळा?
ना, सगळा सर्व सर्व रोपापासून, मल्चिंग, रोपं, लेबर,
रोपं, मल्चिंग मिल्चिंग. हां,
मेहनत बी
मेहनत सगळं, म्हणजे औषध, एक लाख रुपये
बर, एक लाख रुपये तुमचा प्लॉट चालू झाला.
चालू झालं.
बर, आता इथून पुढे खर्च कमी होतो. बर, हां,
नाही खर्च होतो पण त्यापर्यंत उत्पन्न चालू असतं ना, उत्पन्न चालू असल्यामुळे खर्च करायला काय काय अडचण नाही.
बर, अडचण नसते.
हां,
आता हे आज किती रुपयाने गेले? चाळीस रुपये, दोन टन गेले.
चाळीस रुपये.
मी किती होते आजच्या तोड्याला?
हो, ऐंशी हजार.
ऐंशी हजार.
हां,
मग असं पुढचं थोडा अजून वाढणार.
वाढणार, तीन टन होणार.
बर, मग सरासरी किती तोडा बसेल असं वाटतं तुम्हाला सर?
तर असं वाढ सरासरी आपल्याला पस्तीस चाळीस रुपये बसते.
बर, आणि सरासरी किती किती टन निघतंय तोड्याला एका? समजा दहा तोड्याची सरासरी काढली तर
सरासरी तीन दोन तीन दोन तीन टन धरायचे.
दोन तीन टनांनी निघतंय. मग ती चाळीस रुपयाने दोन टनांनी जर झालं, दहा तोडं झालं तर आठ एक लाख रुपये होतील.
दहा टन. हो हो, आठ एक लाख होते तर इथून एक दोन अडीच लाख रुपये होते.
आठ एक लाख होतील. अजून इथनं पुढे किती खर्च होईल अजून खर्च?
हो, ड्रीपची खतं आली, स्प्रे आला, सगळं आलं, त्यामुळे त्याला खर्च वाढतोच.
हां, बरोबर.
कामगार हे
हां हां हां
कामगार
आणि तोडा वाढल्यामुळं कामगार द्यायला लागते.
तोडा वाढल्यामुळं कामगार वाढलं, कामगार वाढल्यामुळं आणि त्याला जसं झाड वाढेल तसं खत बी वाढलं,
हां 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 हां
झाडाची ग्रोथ वाढाली, टनेज वाढालं, तसं चार किलो जागेला पाच किलो, पाच किलो जागेला आठ किलो असं वाढवत जायला लागतं.
बरोबर बरोबर. बर
हां, त्या कमी करून चालत नाही, जर कमी झालं उत्पन्न कमी म्हणजे घट तोटाच.
बर. आता हे हां
आणि बाकीच्या शेतकऱ्यांचं काय होतंय की मालच्या नादात त्याला बेसल म्हणजे खालनं रसायन खत कमी सोडलं का ना आणि व्यवस्थित स्प्रे नसलं ना, मग त्याला कांडी करपा, मुळकूज पण प्लॉट थांबत राहत नाही.
हां हां आता इथं आपल्यात तसली कुठली समस्या नाही.
नाही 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 कसं आपलं वेळेवर स्प्रे, खत खत नियोजन आणि ज्याला जे काय लागते ते मुळकूज होणे ते वेळेवर सोडायचं.
बर. हां हां हां. आता याला कॉलर रूट नावाचं एक नवीन प्रकरण मी बघतोय बऱ्याच ठिकाणी, म्हणजे ते एकदम खाली जमिनीपाशी मुळीला असं कांडीला असं कोज होते आणि ते झाड असं पडतंय, हे मी बऱ्याच ठिकाणी बघितलं.
हां हाय, हां कॉलरट आहे, कांडी कुजू कुळ कुजू, हां कुजू, हां हो पडतं.
इथं तुमच्यात तशी काही समस्या दिसत नाही.
नाही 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 नाही
ते का, कशामुळे ती कॉलर रूटला काय काळजी घेताय तुम्ही?
कॉलरटला आपण साहेबांनी दिले, साहेबाचं मार्गदर्शन घेतलेलं.
मग काय असतं साहेब कॉलर रूटला?
कॉलर रूटसाठी आपण ते बायोप्रोटेक्ट म्हणून एक प्रोडक्ट आहे प्रत्येक इंडस्ट्रीचा, तो आपण दिलेला आहे ह्यांना.
हां, बर, तो काय करतो?
तो कॉलर रूट म्हणजे कॉलर रूट तुमचे निमॅटोड, मुळकूज ह्याच्यावर तो काम करतो.
हां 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 त्यामुळे तुम्ही तो आधीच प्रिकॉशनरी दिलाय.
आज आज जे आपण सुरुवातीला जे आता बोललो आपण मगाशी, जे बेडमध्ये आपण बेड निर्जंतुकरण त्यासाठी आपण बायोप्रोटेक्ट जो वापरला ते त्याच्यात ते चौदा प्रकारच्या बॅक्टेरिया आहेत त्या, ते कमीत कमी एक दीड महिना काम करते ते.
हां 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 त्यामुळे ते कॉलर रूट यूज देत नाही.
कॉलर रूट येऊन देत नाही, मुळकूज होऊन देत नाही, तुमचं मुळीला रिंग पडून देत नाही, कुठलं फंगल पकडत नाही.
हां
त्यामुळं तुम्ही आता प्लॉटमध्ये बघू शकता एकही झाड फंगलचं नाही, कॉलर रूटचं नाही, व्हायरसचं नाही, एक नंबर प्लॉट आहे आता.
हम्म.
आता हे अं, ह्याचं कि- किती उत्पन्न निघते सरासरी सगळे म्हणून आता?
सरासरी एक सहा सात लाख रुपये होते.
सहा सात लाख रुपये होते. बरं, आणि खर्च
खर्च एक तीन लाख, पन्नास टक्के.
म्हणजे चार लाख रुपये मिळते.
हम्म.
किती दिवसाचं पीक आहे हे सगळं मिळून?
हे सगळं तीन महिन्यात.
सगळं तीन महिन्यात एवढं सगळं घडतंय?
हो, तीन महिन्यात. आता द- एक महिना चालू, चाळीस दिवस चालू होते आणि पुढचे एक पन्नास दिवस, पन्नास साठ दिवसात एक सात सहा सात तोडं आठ आठ दिवसाला, म्हणजे दोन महिने, तीन महिने, चार महिने झाले.
बर, हां. बर. हां.
चार, हां चार महिने.
सगळे मिळून चार महिने म्हणजे वीस गुंठ्यात महिन्याला एक लाख रुपयाचा नफा राहतोय म्हणायचं व्यवस्थित केलं म्हणजे तुमच्यासारखं केलं तर.
व्यवस्थित केलं तर, केलं तर, नाही केलं हां हां, नाहीतर उगाच काहीतरी करायचं, मला पैसे मिळाले नाही तो लॉस होणार.
हां हां
आणि कुठल्याही शेती क्षेत्रात व्यवस्थित जर केलं तर पैसे तोटा होत नाही शेतीत.
हां हां हां. आता ही कसं एवढी जमीन विमीन कसं काय घेतली शेती याच्यावर एवढी?
व्यवस्थित नियोजन, खत नियोजन, सगळं टायमाला काम, लेबर लागतं तेवढं जास्त घेणे नाही, घरनं व्यवस्थित करणे,
हां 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 हां. भाऊ भाऊ मिळून राबताय.
भाऊ भाऊ, आई वडील, मिसेस मिसेस हो सगळं लागतं, ए टू झेड पोर सकट.
हां, बाया राबते त्या घरात? बर. हां. बर बर, चांगला आहे ही खरं तर. अं, दुसऱ्या अजून कशा कशा शेत आहेत इकडं?
आपली द्राक्ष बाग आहे, लांबडी मिरची आहे, टोमॅटो आहे, वांगी आहेत,
हां हां हां. म्हणजे तरकारीतले एक्सपर्ट दिसतंय हाय नो?
तरकारी एक्सपर्ट. हो, वांगी सगळं भरपूर, द्राक्ष बी आहे, द्राक्ष बेदाना मार्केटिंग बी असते सुपर सर.
बर. हम्म. होय, ठीक आहे. साधारण हे असं आहे शेतकऱ्याचं नियोजन. थोडंसं शिमला मला सुद्धा नवा आहे पीक, त्यामुळे थोडंसं टेक्निकली माहिती विचारण्यात थोडंसं मायासुद्धा गफलत होऊ शकते, कारण मायासाठी हे पीकच नवीन आहे आणि शेतकरी हा ह्यातला अनुभव आहे. आणि हे जे पाटील साहेब आहेत हा हुशार माणूस आहे, कारण यांचे मगाशी मी बराच वेळ ह्या शेतकऱ्यांचं यांचं सहजासहजी कंपनीवाल्यांचं शेतकऱ्याचं जमत नाही, हे थोडंसं वेगळं राहते. पण इथं मात्र तुमच्या दोघाही ट्युनिंग चांगले आहे. ही मदत करते ते चांगली.
हो, भरपूर करून वेळच्या वेळी फोन करून काय अडचण असली फोनवर सांगते.
हां हां. हम्म, हम्म.
आता म्हणजे वातावरण चेंज झालं, औषध आज जर हे असलं ना, साहेब लई पाऊस पडला काय घ्यायचं, मग त्याने लगेच फोनवर चेंज करून सांगितलं ना, ते स्प्रे घ्यायचं.
हम्म. हं. हम्म. ती घ्यायला.
वातावरण सगळं साहेब, वातावरण जर व्यवस्थित औषध स्प्रे झालं ना, काहीच प्रॉब्लेम येत
हम्म. ठीक आहे. तर साधारण अशी शिमला शेती आहे, थोडीशी खर्चिक आहे, कारण स्प्रे मी एवढं म्हणजे काय आम्ही डाळिंबाच्या मुलाखती करतो, बाकी मुलाखती करतो, एवढं स्प्रे ऐकत नाही आम्ही.
नाही. नाही, द्राक्ष शेतीला आणि भरपूर इंडस अकरामध्ये भरपूर औषध,
तुम्ही हां मग शिमलामध्ये आणि द्राक्षामध्ये लय
औषध भरपूर
द्राक्षामध्ये औषध जास्त, कारण हवामान बदललं तर हवामान चांगलं असलं त्यासारखं राजा बा द्राक्ष बागेसारखं नाही सारखं नाही.
लय औषधं. हवामान बदलली काय? हां हां, पण ह- हवामान बिघडले की अपघात थोडी आहे.
तर ह्या वर्षी पूर्ण अडीच महिने हवामान बिघडलेलंच आहे.
हां
चौदा मे पासून जसा पाऊस चालू आहे त्यावर्षी द्राक्ष बाग, इंडस अकरा किंवा काही मिरची कुठलंही असं तरकारीमध्ये
तरकारीमध्ये
हां
लय क्रिटिकल आहे, म्हणजे स्प्रे जास्त, करपा, बुरी, दावण्या, त्यामुळं औषध वेळच्या वेळी रोज एकाड चालूच.
हां हां हां. करपाभुरी असते का ह्याच्यावर?
हो, करपा बुरी
करपापुरी
काय करता तुम्ही त्याला करपाभुरी?
बुरशीनाशक औषध आपण देतोय स्प्रेमधून, पावडरे जास्त करून पावडरीचा यूज करतो ह्या वातावरणात,
बर. हां.
हां,
बर.
त्यासाठी मग आता पावडरी आपण जास्त देतोय.
तर साधारण मी म्हणाल तसं हे
आपण करप्यासाठी फक्त प्रत्येक इंडस्ट्रीजचं पिलेक्झिन म्हणून याचा प्रोडक्ट दिलाय.
हं. बर.
करपा बुरी दावण्या येऊन म्हणून पिलेक्झिन, ते पिलेक्झिन आपलं अं, करपा बुरी दावण्या ह्याच्यासाठी काम करते.
बर, पी काय करतो ते?
मालावर डाग येऊन देत नाही, ग्लेजिंग ठेवते.
हां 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 हां
आणि हा कंटिन्यू जर पाऊस लागला तर ते आपण प्रोडक्ट देतो स्प्रेला शेतकऱ्यांना.
ठीक आहे. साधारण हे असलं आहे, ही लई किचकट आहे. मला मुलाखत घेताना सुद्धा हे असं जाणवत होतं की किती औषधांची नावं आहेत आणि किती फवारण्या ह्यामध्ये नेमक्या करावं लागतात. पण हे काका म्हणाले तसं द्राक्ष आणि शिमला मिरची एक अशी गोष्ट आहे की वातावरण बिघडले की त्याला रोज जपावं लागतंय आणि ताकदीचा शेतकरी असलं नियोजन प्रॉपर झालं, ह्यांनी सांगून सुद्धा उपयोग नाही, हे ह्यांनी सांगितलं ह्यांनी ते करायला लागतंय आणि ते केलं तर मग मात्र उत्पन्न जसं काका म्हणतात तसं चांगल्या पद्धतीने, म्हणजे वीस गुंठ्यात महिन्याला एक लाख रुपये नफा म्हणजे चार महिन्यात चार लाख रुपये नफा घेऊन माणूस नोकरदार कमवत नाही.
करायला पाहिजे. हा, केल्याशिवाय होत नाही.
पण त्यासाठी नियोजन मात्र चोख लागतंय, शेतीतला थोडासा अनुभव लागतोय जो ह्या शेतकऱ्याला आहे आणि त्या अनुभवाच्या जोरावरच या शिमला मिरचीतून चांगल्या पद्धतीचं उत्पन्न हा शेतकरी घेतोय.
अनुभव महत्वाचा.
खरं तर शिमला मिरची ही मी म्हणाल तसं अलीकडच्या काळात ते प्रमाण बरंच कमी व्हायला लागलंय, परंतु ज्या भागात जो शेतकरी घेतोय तो मात्र निश्चितपणाने चांगला नफा कमवतोय.
कमी झाले.
प्रत्येक इंडस्ट्री म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीनं दर्जेदार औषधांचा पुरवठा करणारी कंपनी आहे. हे रोहित पाटील साहेब आहेत, ह्यांचा नंबर आम्ही तुम्हाला या खाली व्हिडिओमध्ये देतोय. त्यांना कॉल करून तुम्ही त्यांच्या औषधाच्या संदर्भात चौकशी करू शकताय किंवा तुम्हाला जर शिमलामध्ये काही अडचणी असतील तर शिमलामधल्या अडचणीच्या संदर्भात किंवा एकूण तुम्हाला जे कुठली बी पिकं असतील त्यांची त्या पिकाच्या संदर्भात ते तुम्हाला निश्चितपणानं माहिती देतील.
द्राक्ष द्राक्ष हां,
आपण प्रयत्न केलाय की ह्यामध्ये नेमके रोग काय असते, वाढ कशी असते, त्याचे जो डुंबा आहे किंवा त्याला आपण बेड प्रिपरेशन म्हणतो तिथं काय करावं लागतं, मूळकूज होऊ नये, निमॅटोड होऊ नये त्यासाठी काय केलं पाहिजे, चांगल्या पद्धतीनं झाडं डेव्हलप व्हावं त्यासाठी काय करायचं, साईजसाठी काय करायचं, कळीसाठी काय करायचं. कारण ह्याच्यामध्ये चॅलेंज आहे की खाली तोड्या चालू असतो आणि वर पांढरी ती जी काही फळ फळकळी आहे ती फळकळी निघत असते, त्यामुळे तिथं नेमकं कशा पद्धतीने नियोजन शेतकऱ्यांना केलं पाहिजे.
माशी.
रोगराईवर भुरी, करपाय, दावण्याचा अटॅक आहे, थ्रिप्स येतोय, त्याच्यामध्ये नेमकं शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे ही माहिती आम्ही तुम्हाला द्यायचा प्रयत्न केला. मला माहीत आहे की एका व्हिडिओमध्ये ही सगळी माहिती तुम्हाला देणं शक्य नाही, पण या व्हिडिओमध्ये त्या माहितीसाठीचा नंबर मात्र देतोय, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. आणि प्रत्येकची औषधं ह्यांनी वापरलेत त्याचे चांगले रिझल्ट आहे. मी बराच वेळ झाला प्लॉटमध्ये फिरतोय, या प्लॉटवर कुठेही एक साधा डाग नाही, फळावर कुठेही डाग नाही, सगळा प्लॉट एकसारखा डेव्हलप केलाय. या पाटील या मित्राने आमच्या शेतीमध्ये बेड प्रिपरेशनमध्ये जितक्या चांगल्या पद्धतीनं काम केलंय की उद्या जाऊन जे नवीन रोग येणार होते ते रोग कुठले आले नाहीत आणि झाडाला चांगली ताकद मिळाल्यामुळं स्टंप चांगला झाल्यामुळं त्याला फुटवे चांगले फुटले आणि साधारण फुटव्याची संख्या चांगली असली की त्याला चांगल्या पद्धतीनं सेटिंग होते. आणि सेटिंगमध्ये सुद्धा ह्या शेतकऱ्याचं पाणी नियोजन, खत नियोजन ह्या सगळ्यांसोबत ह्यांनी जी दिलेली वेगवेगळ्या फवारण्या आहेत, त्या औषध आहेत, म्हणजे खालून पण द्यायचं आणि वरून पण द्यायचं ह्या पिकाला, या दोन्हीचं चांगल्या पद्धतीचं जे काही मिश्रण आहे ते मिश्रण केल्यामुळं चांगल्या पद्धतीचं आवरेज देखील ह्या शेतकऱ्यांना मिळतंय. अवघा वीस गुंठ्याचा हा प्लॉट आहे आणि दोन टनाचा तोडा आता दुसराच व्हायला लागला, पुढे हा टोन जो तोडा आहे तो तोडा वाढत जाणार आहे. शिमलाचे दर मध्ये अठ्ठावन्न साठ रुपये होते, आता चाळीस रुपयात हे काका म्हणतात की एक तारखेपासून वाढत जातील. असे जर राहिले तर चांगल्या पद्धतीचा आर्थिक फायदा ह्या शेतातून मिळू शकतो. त्यामुळे घाबरायची गरज नाही, विनाकारण या शिमला शेतीबद्दल मनामध्ये उगाच काहीतरी गैरसमज किंवा भीती बाळगायची गरज नाही. योग्य नियोजन, योग्य लोकांची साथ आणि ह्यांनी जसं सांगितले तसे करणारी माणसं जर असली तर शिमला शेती चांगला पैसा मिळवून देते हे मात्र नक्की. धन्यवाद.